किल्ले धारूर येथील ज्ञानदीप विद्यालय व बालसंस्कार केंद्रात ग्रीन डे उत्साहात साजरा. बालचिमुकल्यांनी दिला निसर्गप्रेमाचा अनोखा संदेश. किल्ले धारूर शहरासह तालुक्यात शिक्षण क्षेत्रात अग्रस्थानी असणाऱ्या ज्ञानदीप विद्यालयात वनसंवर्धन दिनानिमित्त ग्रीन डे साजरा करण्यात आला. या उपक्रमात शिशुगट व बालवाडीतील बालचिमुकल्यांनी हिरवे वस्त्र परिधान करून आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्या व फळांचा समावेश करून पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले. या उपक्रमात मुलांनी वेगवेगळ्या झाडांची पाने, फुले, फळे यांची ओळख करून घेतली व तसेच सादरीकरण सुद्धा केले. वृक्ष संवर्धनावर आधारित मुक्त नाटिका सुद्धा सादर करण्यात आली. यामध्ये वृक्ष वाचवा, पाणी वाचवा, आयुष्य वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा यांसारखे प्रभावी संदेश या छोट्याशा चिमुकल्यांनी नाटिकेमधून दिले. याबरोबरच सर्व विद्यार्थ्यांनी विद्यालयाच्या परिसरात वृक्ष लावून त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी सुद्धा घेण्याचा संकल्प केला आहे. त्यामुळे मुलांना लहान वयातच निसर्ग संवर्धनाचे संस्कार रुजले जात असल्याचे दृश्य पाहावयास मिळाले. या उपक्रमाचे यशस्वी आयोजन Shaila Mahajan madam, Surekha Wakhude madam, Rohini Patait madam, Nikte madam, Lokhande madam यांनी केले होते.
मंद मंद वाहते शराबी कळी अशी, चिंब चिंब वाहते गुलाबी हवाशी, मंद मंद वाहते शराबी कळी अशी, चिंब चिंब.